बेडवरचे माझे व्हिडिओ नाही असे कुणासोबत विचारही करू शकत नाही तो मी बैग. आणि तुझं म्हणणं आहे ना ते व्हिडिओ खोटे आहेत, केस कर सायबरला. आझाद मैदानावर ती लोक चिटकत होती तुला, वहिनी वहिनी करत चिटकत होती त्या मर्सडीज मध्ये पार तुला चिटकत.
मैं कुछ भी करूंगी, मैं कुछ भी करूंगी, मैं शादी करूंगी, मैं एक करूंगी, मैं 10 करूंगी, मैं किसी के भी साथ सोऊंगी,
आपको क्या लेना देना. अगदीच बरोबर. एक माझा कॉल, एक माझा फोटो वाल्मिक कराडच्या गँग मधलाच काय ग, कुणासोबतचाही मला दाखव. एक माझा असा कॉल कुणाला मी केलेला असेल ज्यातमध्ये अश्लीलता असेल. हमारी माँ हम पे जुल्म करती है, हम पे अत्याचार. मी गप्प बसावं म्हणून त्यांनी फार मोठं षडयंत्र रचलेले, पण संगीता वानखेडे शांत बसत नसते. अरे माझ्या फिगरची साईज मी टाकली होती अगदी, अजूनही तो व्हिडिओ मी करणार पण नाही का तर मी टेलर आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की मी ज्या वेळेला ऑनलाईन क्लासेस घ्यायची त्यावेळेला मला कमेंट आलेली होती की दुसऱ्या बायकांवर माप घेऊन दाखवती ना, स्वतःच्यावर पण माप घेऊन दाखव. तू मापच घेऊ शकत नाही तुझं, कारण जे माप हवं असतं ना ते तुझं नाहीये, तुला त्याची लाज वाटते म्हणून तू दुसऱ्या बायकांचे माप घेऊन दाखवतोस. आणि मी त्या बाईला ते उत्तर दिलेलं होतं. मला लाज नाही ना त्याची, अजिबात नाही, कारण मी ते उत्तर एका महिलेला दिलेलं होतं आणि मी टेलर आहे. बरं जाऊ दे, माझा टेप घेऊन मी माप घेऊन दाखवलेलं आहे, काहीच त्याच्यामध्ये वावगं नाही, काहीच नाही. बेडवरचे माझे व्हिडिओ नाही असे कुणासोबत विचारही करू शकत नाही तो मी बैग. आणि तुझं म्हणणं आहे ना ते व्हिडिओ खोटे आहेत, केस कर सायबरला, बिलकुल करायलाच हवी, सिद्ध कर ते खोटे आहेत. आणि ते खोटे आहेत ज्या वेळेला सिद्ध होतील ना, ज्यांनी ज्यांनी तुझे व्हिडिओ व्हायरल केले माझ्या सकट सगळ्यांवर गुन्हे दाखल. मी तर व्हिडिओ व्हायरल केलेच नाही तुझे, केले कुणीतरी, फक्त ते जी लिंक माझ्यापर्यंत आली होती ना मी ते फक्त बाबा की अरे या याच्यावर जाऊन बघा कोण येतो. बरं का, खोटा आहे ना, बिलकुल गुन्हे दाखलच करायला हवं, बिलकुल करायला हवं, अगदीच बिलकुल करायला हवं. काल तू बोलली
मैं कुछ भी करूंगी, मैं कुछ भी करूंगी, मैं शादी करूंगी, मैं एक करूंगी, मैं 10 करूंगी, मैं किसी के भी साथ सोऊंगी,
आपको क्या लेना देना. अगदीच बरोबर, गरजच नाहीये, कुणालाच घेणं नाही. पण मग तू म्हणू नको ना मैं सती सावित्री, हे म्हणू नको, मैं कितना सहेरे म्हणू नको. तुझ्या तोंडाने तू सांगितलंय
मारा मैंने धनंजय मुंडे को, मारा मैंने.
भारतीय नारी नाही अशी वागू शकत, बरं का. त्यामुळं तू मी फार अबला आहे. राहिला विषय माझ्या लेकींचा, तर माझ्या लेकींचा गु खाऊ नको.
तू गु गु जे म्हणते ना, तर काय झालं, तुला गु भरायलाच ठेवलेलं होतं धनंजय मुंडे, बरं का? तुझी जी आहे ना ती गटारातली आहे. तुला किती वर आणा, तू गटारातच जाणार, कारण तुझी तीच आहे ना, तू गटारातच राहणार. हा, एक माझा कॉल, एक माझा फोटो वाल्मिक कराडच्या गँग मधलाच काय ग, कुणासोबतचाही मला दाखव. एक माझा असा कॉल कुणाला मी केलेला असेल ज्यातमध्ये अश्लीलता असेल, चुकीचं मी काय बोललेलो असेल. तुझ्या बोलण्याला किती तथ्य, किती तथ्य आहे त्याच्यामध्ये आणि तुझ्या बोलण्याला किती महत्व द्यावं हे महाराष्ट्रातली जनता मला दररोजचे शेकडो फोन येत आहेत. ताई डोक्यात पण आणू नका, मी म्हणते अजिबात नाही. कुणाचं आणायचं? हेच वाक्य जर पंकजाताईंनी म्हटलं असतं ना माझ्या लेकींबद्दल, मला वाईट वाटलं असतं, कारण कर्तबगार बाई आहे की ताईंनी माझ्याबद्दल बोलल्या, मला काहीतरी वाटलं असतं त्याचं वाईट. कोण तू जिचा पोरगा म्हणतो हमारी माँ हम पे जुल्म करती है, हम पे अत्याचार है, उसने हमारा जीना हराम कर दिया, वो हमारे पापा को परेशान करती है. कोण म्हणते? मुलगा तुझा, तुझा ग बाई, संपला इथे तुझा खेळ ग. मुलगा पोटचा तुझ्या सोबत नाहीये, तुझा विषय इथेच खलास झालेला आहे. कळलं ना? तू कितीही केस जिंकशील, मी सांगते, ह्याच्यानंतरच्या तू हजारो केस आणखी जिंकशील, पण उभी राहिली ना पम्मी, संपली तू, संपली, आयुष्यात संपली, एवढं लक्षात ठेव. ज्या वेळेला विरोधात जाती ना, काहीच मिळवलं नाही ग आपण, काहीही मिळवलं नाही, एवढं लक्षात ठेव. हा, कळलं ना? त्यामुळं तू कितीही बोंबलली काय फरक पडणार नाही ग, अजिबात नाही, झिरो मात्रही नाही. बरं का? कारण तू फक्त बोंबलू शकतीस. हा, माणसाने वागावं असं आणि जगावं असं. काय कोणाची विषाद. बाकी बोलणारे विरोधी हे असतातच ग, विरोधी हे असतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, सामाजिक कार्यात असतात, राजकीय कार्यामध्ये असतात, अगदीच अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, नातेवाईकांमध्ये विरोधक असतात, बिलकुल असं जावा जावा विरोधी असतात, घरातमध्ये असतात, भावकीत असतात. विरोध हा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येकाला विरोध हा होतच असतो अगदीच. परंतु विरोध, मी सांगते ना तुला, बिनधास्त विरोध कर माझा, पण त्या विरोधाला काहीतरी तथ्य असावं.
तिचा तोंड वाढलेलं
नाही ग, स्वतःच बघ जरा काय आहे, स्वतःच बघ <laughs> काय आहे. गटारामधला किडा, ज्याला कितीही वर काढा ते परत त्याच्यातच जात. तुझी भाषा ते बघ, तू जर म्हणती ना मै करुणा म्हणजे तशी वाग ना, मै मंदिर की बीबी हो, वाग तशी वाग.
आठवतं ना तुला आझाद मैदानावर ती लोक चिटकत होती तुला, वहिनी वहिनी करत चिटकत होती त्या मर्सडीज मध्ये, फार तुला चिटकत होती, तुला फार गोड लागत होते, कारण तुझी वृत्तीच ती आहे, वृत्तीच ती आहे. आणि मी तुला जाताना समजावत होते, ऐसा मत करो, आप किसी मंत्री की बीवी हो, आप आमदार की बीवी हो, तो ऐसा ऐसा नहीं, अच्छा नहीं लगता हो. वो लोग आपको कितना कितना पास आ रहे थे, आपसे बात कर रहे थे, गाड़ी में घुस रहे थे बात करते समय. हे मी तुला सांगत होते. कुठेतरी वाटत होते बाबा ही व्हायबल झालेली असेल या माणसाने याची अशी वागणूक बघून, किंवा याची जे काय तिच्यासोबत वागलाय ते बघून ही व्हायबल झालेली असेल. त्यामुळे मला असं वाटत होतं कुठेतरी तू तिला तुला चांगलं सांगावं, पण तू त्या पात्रतेची नाही हे कळलं मला नंतर. ज्या वेळेला नगरला तो म्हणती ना, मैं उसको पहचानती भी नाही. अगं किती खोटं बोलतीस पम्मे, तू मला पुण्याला घ्यायला आली होतीस, त्याच तुझ्या मर्सडीज गाडीमध्ये बसून तुम्हाला नगरला नेलं होतं, आठवतं का ग तुला? ते कोण होते मला माहिती नाहीये. त्यांच्या घरी गेलो आपण, नंतर त्यांची गौशाळा होती तिथं त्यांनी नेलं आपल्याला, त्यांची ती गौशाळा दाखवायला. आठवतं तुला पम्मे? आहे माझ्याकडे सगळे फोटो आहे, सगळे फोटो आहे माझ्याकडे. हा, मैं उसको पहचानती भी नाही. नाही ग, मी विनाकारण कोणावर असा आळ घेणार, मी पण एक स्त्री आहे. पण तू माझ्याजवळ स्वतःच्या तोंडाने बोललेली आहेस, विसरू नकोस, कळलं ना? नगरवरून आल्यानंतर मी तुला दुसऱ्या दिवशी ब्लॉक केलेली आहे, आठव. माझे कॉल डिटेल काढले ना तरी कळेल, त्याच्यानंतर मी तुला ब्लॉक केलं, कळलं? विचित्र बाई आहेस. त्यामुळं जे जे काय माझ्यावर तू बोलतीस ना ते पुराव्यासकट टाक, म्हणजे आणखी जरा बरं वाटेल लोकांना. उगाच आपलं असं काहीतरी बोलायचं, काय अर्थ आहे? आहे का काही अर्थ? आहे. तर अशा पद्धतीमध्ये करुणा की करुण कहाणी, वो कितने भी केस जीतेगी, शायद शायद जीतेगी भी, मगर उसकी औलाद के सामने अपोजिट खड़ी हुई ना, उसी टाइम वो हार गई. कुछ नहीं कमाया उसने जिंदगी में आके, कुछ नहीं मिला तुझे, कुछ मिल भी नहीं सकता, कुछ मिलेगा भी नहीं, कुछ नहीं मिलेगा. ये तो सही है, ये बिल्कुल 101% सही है, कुछ नहीं मिल सकता तुझे. जिंदगी भर ऐसे ही भुगती फिर तू, ऐसे ही बौखलाती जा, लोग हंसी उड़ा रहे तेरी, मजाक उड़ा रहे, हंस रहे तेरे पे, और तुझे ऐसा लग रहा है नहीं नहीं मुझे समाज, अरे कुछ नहीं रे पम्मी, कुछ नहीं, जीरो जिंदगी में तूने अगर तो जब अपोजिट जाती है ना, खिलाफ खड़ी होती है, उससे बड़ा दुख नहीं होता जिंदगी में कुछ माँ बाप के. समझ गई, तेरे खिलाफ खड़ी है, हार गई सब कुछ, कुछ नहीं, कुछ इतना धाक मेरा. सो चला, मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीता दैवान. श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद महाराष्ट्र. जाता जाता पुन्हा एक सांगते की लवकरच आपलं हिंदी चॅनल सुद्धा चालू होते, स्पष्ट मत लाईव्ह हिंदी किंवा मग वेगळं त्याला काहीतरी नाव देऊयात. आणि कदाचित उद्या सकाळपर्यंत त्याचा हिंदी व्हिडिओ सुद्धा लवकरात लवकर याच विषयापासून सुरुवात लवकरात लवकर आपला व्हिडिओ त्या चॅनलवर येईल आणि त्याची लिंक सुद्धा मी टाकेन. सो हरकत नाहीये, जसं या दोन चॅनलला तुम्ही लोकांनी भरभरून प्रेम दिलं तसंच त्या चॅनलला सुद्धा द्या अशी सगळ्यांना विनंती करेन आणि रजा.